जगद्वंद्य जगद्गुरु महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतींना त्रिवार वंदन. ज्यांचा आज पुण्य अनुमोदन असे केदारे बाबा यांच्याही पावन स्मृतींना त्रिवार वंदन. ज्या संस्थेच्या माध्यमातून आज हा विधी संपन्न झाला त्या the Buddhist Society of India या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर आणि राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, सरसेनानी आनंदराजे आंबेडकर यांच्या वायुगतीने चाललेल्या सामाजिक, धार्मिक, राजकीय कार्याला त्रिवार वंदन करून आज या ठिकाणी पांडुरंग केदारे यांचा पुण्य अनुमोदन. आणि पुण्य अनुमोदन म्हणजे काय, तर माणूस गेल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम करतात आणि आज आपण अशा भव्य आणि दिव्य अशा बुद्ध विहारामध्ये आहोत आणि या बुद्ध विहारामध्ये हा पुण्य अनुमोदन होते. हे एक पांडुरंग केदारेंनी केलेलं पुण्यकर्मच आहे. जर पांडुरंग केदारे जर मुंबईत आले नसते, त्यांनी मनोहर केदारे सारख्यांना आणि त्या तिन्ही मुलांना जर जर जन्म दिला नसता तर त्यांनी आजच्या ठिकाणी संघटित केदारेंना जन्म नसता आणि मग ते नसते तर आज आपण आलिशान अशा बुद्ध विहारामध्ये, म्हणजे ज्या बुद्ध विहाराची पाहणी करण्यासाठी आपल्याला किती जणांना माहिती आहे माहिती नाही मला, पण या ठिकाणी महाराष्ट्रभरातून गंधकुटी बुद्ध विहार बघायला येतात. त्याचं पुण्यकर्म हे पांडुरंग केदारेंना पाहिलं जातं, कारण त्यांनी ही घटना घडवली. दोन्ही तिन्ही मुलांपासून नातवापर्यंत आमच्या बौद्धाचार्यांनी त्यांचे नातू किती, मुली किती, मुलं किती, संपूर्ण परिवार पहिला सांगितलेला आहे. त्याच्यामुळे हे पहिलं पुण्य अनुमोदन आहे. त्यांनी जे काम केले चांगलं पुण्याचं, त्या पुण्याला अनुमोदन देण्यासाठी आपण आलेलो आहोत. मी माझ्या पाहणीमध्ये मला वाटतंय बावीस पंचवीस वर्षामध्ये केदारे बाबांना असं चुकीच्या मार्गाने कधी पाहिलंच नाही. बराचसा वेळ केदारे परिवाराबरोबर आमचा संपर्क आला आणि त्या केदारे परिवारामध्ये सन्मानाची वागणूक, वर्तणूक, बोलणं, चालणं हे जे बघायला मिळतं हे केदारे बाबामुळेच. आणि म्हणूनच आज या ठिकाणी एवढा जनसमुदाय जो जमलेला आहे, शांतपणे तो ऐकतोय, त्या बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी येतोय. त्याचं कारण हेच आहे की त्यांनी आयुष्यभर जे या रमाबाई नगरमध्ये राहून जे केलेलं चांगलं कार्य आहे त्या कार्याला अनुमोदन देण्यासाठी आपण आलेलो आहोत, म्हणून त्याला म्हणतात पुण्य अनुमोदन. वेळ खूप झालेली आहे, मी फक्त त्यांच्या जीवनातल्या बऱ्याचशा गोष्टी असतील, मगाशा बऱ्याचशा नातेवाईकांनी देखील सांगितल्या, परंतु त्यांच्या महत्वाच्या पुण्यकर्माची गोष्ट जी आहे ती मी आपल्या समोर उलगडा केलेला आहे गंधकुटी बुद्धविहार. त्याचबरोबर या ठिकाणी जसं हे गंधकुटी बुद्धविहार संघदीप असेल, अमित असेल आणि वेगवेगळ्याने हे उभारा केलं, त्याच्या पाठीमागं पा जर वडिलांचा जर काय सल्ला नसेल, वडिलांचा जर काय मार्ग नसेल तर मूल कधीच करू शकत नाही. त्याच्यामुळं पांडुरंग बाबांनी जे काही चांगलं काम केलं त्याच्यामुळं आज आपण या आलिशान अशा बुद्धविहारात आहोत. आपल्याला सर्वांना एक विनंती परत करेल, आजच्या अशा थोर व्यक्तीच्या पुण्य अनुमोदन निमित्त आम्ही भारतीय बौद्ध महासभेचं काम करत असतो. मगाशी त्रिसरण पंचशील घेत असताना आमचे बौद्धाचार्य त्रिसरण पंचशील देत होते आणि आपल्याला पाठीमागून म्हणायला सांगितलं होतं, कारण आपण बौद्ध आहोत. बुद्ध विहारात गेलो की आपल्यामध्ये बौद्धाचार्यापेक्षा, कारण आपण जैन समुदायाला जास्त आहोत आणि बौद्धाचार्य एकटा आहे, तो समोरून त्रिसरण पंचशील देतो, आपला आवाज अशा आलिशान बुद्ध विहारामध्ये घुमला पाहिजे, पण ते नाही झालं. खेदाची गोष्ट आहे. जर तीच गोष्ट एखादी प्रार्थना एखाद्या चर्चमध्ये जर बघायला गेलो आपण तर ते चर्च पूर्ण गजरून जातं. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, आपण खरोखरच बौद्ध म्हणून जर बौद्ध टिकवायचं जर असेल तर आज आपल्याला अमितनं संघदीपनं अतिशय चांगल्या पद्धतीचं हे बुद्धविहार घडवून दिलंय. या बुद्धविहारामध्ये जशा आत्ताच्या प्रसंगाला आपण स्तब्धपणे बसलेलो आहोत, बुद्धविहार दाखवतोय, तसंच यापुढे होणाऱ्या प्रत्येक विधी असतील, कार्यक्रम असतील, या कुठल्या तरी महत्वाच्या दिवशी त्रिसरण पंचशील असेल, सूत्रपठण असेल, त्या दिवशी आपल्याकडून हा बुद्ध विहारातला महत्वाचा विषय चांगल्या प्रकारे पार करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना विनंती करतो, कारण कोण कुठून आले असेल, कोण नातेवाईक असतील, सर्वांच्या परिचय आमचा नसला जरी तर या ठिकाणी एक जाहीर आवाहन आपल्याला करतो की भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं बौद्धांची जनगणना होते. म्हणजे बौद्ध आपण जर का अठरा वर्षाचा जर झालो की अठरा वर्षानंतर लगट अठरा वर्ष झाले म्हणून निवडणूक कार्यालयात जातो आणि मी भारतीय नागरिक म्हणून माझी नोंद करा म्हणून सांगतो. त्याच पद्धतीनं मी बौद्ध आहे म्हणून माझी स्वतःची जनगणना, स्वतःची गिनती ही बौद्ध असावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकमेव संस्था धार्मिक जी भारतीय बौद्ध महासभा एकोणीसशे चोपन्नला स्थापन केलेली आहे. या संस्थेच्या माध्यमातून बौद्धांची जनगणना आपण करतोय. त्याची पावती फक्त वार्षिक एक एप्रिल ते एकतीस मार्च वीस रुपये असते. आपण ती सभासद पावती करून आपण बौद्ध म्हणून सभासद व्हावं. या बौद्ध म्हणून सभासद झालेल्या माझ्याकडे झालेल्या रमाबाई नगरमध्ये बौद्ध म्हणून झालेल्या सभासदाची शाखेच्या माध्यमातून नोंद ही शाखेत करून त्याचं टार्गेट हे मुंबई प्रदेशला आम्ही देतो. मुंबई प्रदेश महाराष्ट्राला देत असतं, महाराष्ट्र केंद्रीय कार्यालय देतं, तर केंद्रीय कार्यालय हे अखंड भारतभरातील बौद्धांची किती जनगणना झालेली आहे त्याचं धर्मदायक आयुक्ताला हे डेटा देत असतं की बौद्धांची जनगणना एवढ्या एवढी लोकसंख्या बौद्धांची आहे. आणि मग ते धर्मदायक आयुक्त महाराष्ट्र शासनाला देईल, केंद्राला देईल. म्हणून आपण स्वतः आपण बौद्ध आहोत आणि आमची जनगणना भव्य दिसावी यासाठी स्वयंस्फूर्तीने आपण सर्वांनीच भारतीय बौद्ध महासभेचा जिथं बौद्धाचार्य असेल, कार्यालय असेल, त्या ठिकाणी आपण सभासद व्हा. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेची समोरच शाखा आहे, त्या ठिकाणी सभासद मोहीम चालू आहे. जर तिकडे यायला जमलं नाही तर माझ्या वतीने अमित चंद्र मोरेंच्याकडे आम्ही सभासद ठेवून पावती बुक ठेवतोय, त्या ठिकाणी देखील आपण येऊन सभासद होऊ शकताय, एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि जाता जाता बाबांना परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
दोन मिनिटं उभे राहा.
ठीक आहे. केदारे परिवारांना मी विनंती करतो की त्यांना जर काय अरुण केदारे यांना विनंती करतो की आपण जर काय आभार करता.